वाटतं की शहरवासी पण हे ग्रामीण भागाशी संबंधित राहिले. शहर आणि ग्रामीण भागातली लोक एकत्र आल्यानंतर निवडणुकीचा काय निकाल लागेल, एक नवीन इतिहास हा सर्व तुमच्या माध्यमातून या निवडणुकीत घडताना तीन तारखेला आपण सगळेजण पाहणार आहोत. खरं तर माझीही मनाची एक घालमेल होती. अनेक प्रकार आम्ही पर्याय शोधत असताना आता या निवडणुकीमध्ये विकास या मुद्द्यावर चर्चा करायची नाहीये. या निवडणुकीमध्ये कोणी काय कामं केली त्याच्यावर विरोधक चर्चा करणार नाहीयेत. मागच्या निवडणुकीचं साधन होतं आरोप प्रत्यारोप, ती सर्व मंडळी एकत्र झाल्यानंतर आता यावेळेस जर आपण विकासावर निवडणूक लढू शकत नाही तर निवडणूक काय विषयावर लढवायची? की मंगेशदादाने एक शब्द दिला होता की माझ्या घरातलं कोणी राजकारणात करणार नाही. हेही खरं आहे की माझी ती भूमिकाही होती, पण आजची परिस्थिती असं आहे की या शहराने आपण अनेक वर्षाची परंपरा आपण पाहतोय आणि माझ्यावर जे आरोप करता आहेत खऱ्या अर्थाने घराणेशाहीचे पुरस्कर्ते हीच अशी मंडळी आहे. त्याच्यामुळे त्या आरोपांपेक्षा जनतेच्या मनात काय चाललं हे देखील आपण वस्तुस्थिती तपासावी. म्हणून मी एक नाही दोन नाही तीन तीन आम्ही सर्वे करून पाहिले आणि अगदी मला कोणी म्हणेल की ते सर्वे तुम्ही अगदी घरातही करू शकतात, परंतु महाराष्ट्रातल्या नामांकित नामचीन संस्थांकडनं आम्ही ते सर्व करून पाहिल्यानंतर अगदी सहा सात आठ टक्क्याच्या पुढे देखील मॅन्डेट हा एखाद्या दुसऱ्या नावाला येत येताना दिसत नव्हता. आणि अशा वेळेस या चाळीसगावच्या भविष्यासाठी तो शब्द जो आम्ही सांगत होतो त्याच्यावर पुनर्विचार करण्याची वेळ तिथून सुरू झाली. खरं तर मी जाहीरपणे प्रतिभाचं कधीही नाव घेताना बऱ्याचदा टाळायचो, पण ही एक वस्तुस्थिती आज बायको म्हणून नाही, तिचं एक कर्तृत्व म्हणून जर सांगायचं म्हटलं तर अनेक लोकांनी आपण पाहिलं की या शहराला प्रमुख पदावर महिला म्हणून अगदी नगरपालिकेमध्ये त्यांनीही नगराध्यक्ष पद भूषवली आहेत. आज आपण बघा, म्हणजे दोन हजार एकलाही आपण दिलं होतं, आज त्यांचा संपर्क जर आपण पाहिला तर आपण माझ्या मते की त्या निवडणुकीनंतर कुठेही दिसत नसतील आणि नगरपालिका ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी करून जर घरातनं चालत असेल, जनमानसाचा कधीही माझ्या मते की नगराध्यक्ष म्हणून सार्वत्रिक कार्यक्रम, उपक्रम, लोकांचं ऐकणं हे कधीही मागील काळात आपण बघितलं असेल की कधीही झालं नाही. म्हणजे दुसरी बाजू अशी की खरं तर माझ्यासाठी हा एक असा एक धक्का असा आहे, राजकीय लोक बऱ्याचदा असा विचार करतात की राजकारणात कॉम्पिटिशन तयार व्हायला नको, पण माझ्याच घरात एवढी मोठी कॉम्पिटिशन कामाच्या माध्यमातून प्रतिभा कधी तयार करेल असं मलाही कधी वाटलं नव्हतं. आणि अगदी राजकारणाचा हव्यास किंवा एखादी पदाची आपल्याला जबाबदारीच पाहिजे नाही किंवा एखाद्या विषयावर आपण बऱ्याचदा पाहतो, आज पक्षाने मेरिटच्या आधारावर ज्यावेळेस निर्णय घेतला, मी गिरीश भाऊंनाही बोललो.